yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक 24 january शुक्रवार रोजी sakali 10:30 वाजता 25 january मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये निष्पक्ष मतदानाची शपथ जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी उपस्थितांना दिली व निवडणूक कार्यात चांगले काम करणाऱ्यांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला. हा कार्यक्रम 11:30 वाजता संपन्न झाला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये शुक्रवारी निवडणूक विभागाच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 25 january रोजी मतदार दिन असतो. या पार्श्वभूमीवर शुक्रवारीच या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, नायब तहसीलदार मनोज खारे, निवडणूक नायब तहसीलदार शैलेश तरसोदे, नितीन तायडे, संदीप शिरसाड, पराग सरोदे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये निवडणूक कार्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी आणि लोकसेवक यांचा जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी गुणगौरव केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी केले होते. मोठ्या उत्साहात तहसील कार्यालयामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
दिवस साजरा करताना मला खरं खूप आनंद वाटतो.
सर्वप्रथम आपण सर्व लोकांनी जो दोन निवडणूक प्रक्रिया 2024 मध्ये पार पडली, लोकसभा व विधानसभा, त्याच्यामध्ये जो आपण अति उत्तम कामगिरी केलं त्याच्याबद्दल मी आपला विशेष आभार व्यक्त करतो. आपल्याकडे यदि जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर 2,72,000 लोकांनी जास्त मतदान मागच्या निवडणुकीच्या तुलनेने केलं होतं. यदि आपण तक्रारांची जो संख्या आहे, जो आपले की रिझल्ट एरिया आपण म्हणतो, तर तक्रारांची जो संख्या आहे त्याच्यामध्ये फार मोठी घट आपल्याला या निवडणुकी प्रक्रियेमध्ये दिसली. निवडणूक 30 मिनिटपेक्षा जास्त एकही मतदान केंद्रामध्ये पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये थांबलेला नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम हे होता की लोकांना जो वेटिंग टाइम असेल, जो सुविधा त्यांच्याकडे मिळत असेल, 121 विशेष जो आपले मतदान केंद्र होते, प्रत्येक मतदान संघाला 11 यासारखा मतदान केंद्र वगैरे चांगल्या पद्धतीने तयार झाले आणि कुठलीही तक्रार न होता पूर्ण निवडणुकी शांतताने पार पडली. या सगळ्या गोष्टी झाला की आपण व्यवस्थितपणे मेहनत घेतलं, तुम्ही व्यवस्थितपणे प्रशिक्षण घेतलं आणि प्रशिक्षण जे तुम्ही घेतलं त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही काम.
सन्मान आपण करणार आहोत. सर्वप्रथम फारुकी सरुद्दीन मोहम्मद सलीमुद्दीन. यानंतर मुमताज अली नवाब अली. यानंतर साजिद खा बाबू खा तडवी. दीपक विलास कुरकुरे. विजय ज्ञानदेव बाऊसकर. प्रमोद महादेव इंगळे. प्रीती फुलसिंग पाडवी. शेख फरीद शेख शमशेर. शेख असगर शेख अख्तर. अमोल कौतिक जावळे. शीतल मानवतकर. सय्यद तय्यब सय्यद युसुफ. पठाण अरशद खान. उमेश लासुरे. शीतल चौधरी. दीपाली सोनवणे. दीपक एकनाथ वाडके.
महेश अगिवाल. राष्ट्रीय मतदार दिवसाची आपण शपथ घेणार. सर्वांनी हात पुढे करायचे, शपथ तयार करायचे. माझ्या माझी शपथ घ्यायची. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.